नमस्ते मैत्रिणींनो, आज आपल्या प्लांट लवर चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत तुळस प्लांट बघणार आहोत. तर हे बघा मैत्रिणींनो, ही तर माझी जुनी तुळस आहे. तर मला एका ताईंची कमेंट आली होती, त्याच्यावर मी हा व्हिडिओ बनवते. मागे मी 2-3 व्हिडिओ टाकलेले आहेत तुळसचे, तर तुम्ही नसतील बघितलेले तर बघू शकता. तर तुळस म्हटल्यावर तर सगळ्यांनाच माहिती आहे ना, तर त्याची काय काळजी घ्यायची, काय करायचं या गोष्टी तर तुम्हाला जवळजवळ सगळ्यांनाच माहिती आहेत. तर बघू शकता, ही जुनीच तुळस आहे माझी. तर मग मला असं वाटतं की याच्यात जास्त वाढ होत नाही तिची याच्यामध्ये. तर मग असं मोठ्या या कुंडीमध्ये जर लावली, ही तर मी छोटीच लावलेली आहे, बघू शकता हिरवीगार तुळस आहे माझी. तर जेवढी या तुळसची जेवढी आपण पिंचिंग केली ना तर तेवढ्या फांद्या येतात. म्हणजे पिंचिंग म्हणजे वरच्या या मंजुळा आहेत ना, या कट करायच्या. या अशा कट करत राहिलं तर मग नवीन नवीन फांद्या येत राहता, नवीन नवीन पानं येत राहता. तर मग जेवढे आपण काढल्या तेवढे बघा किती फांद्या आलेल्या आहेत बघा. तर मग एक असं इथं मंजुळा काढली तर मग तिथं 2 फांद्या येतात. तर मैत्रिणींनो हे बघा, तर मी माझ्या तुळसची अशी काळजी घेते की या मंजुळा आलेल्या सगळ्या काढून टाकते, मग नवीन नवीन फांद्या येतात. आणि तुम्ही पण तुमच्याकडे जर असेल तुळस तर तुम्ही पण ते करा, मंजुळा काढून टाकायच्या म्हणजे नवीन नवीन फांद्या येतील. तर माझ्याकडे या 2 प्रकारच्या तुळस आहेत, ही श्यामा तुळस आहे, ही रामा तुळस आहे. तर किती हिरवीगार आहे बघा. तर अशा प्रकारे जर आपण तुळसची काळजी घेतली तर मग छान तुळस राहते आपल्याकडे. आणि आपण त्याचा वापर पण करतो ना, तर त्याच्यामुळे मग ते त्यांना मी घरचेच खतं देते, घरचंच खतांचा वापर करते. तर हे बघू शकता, घरचेच खतं देते मी. हे आता पावसाळ्याचा सीझन आहे ना, त्याच्यामुळे मग हळद पावडर घेतली 1 चमचा, आणि काय म्हणतात त्याला चहा पावडर घेतली आहे, आणि एक निंबोळी पेंड घेतलेली 1 चमचा. तर मग आता पावसाळ्याचा सीझन असल्यामुळे ही तुळशीला टाकायची हे खत. तर बघू शकता, हे बघा माती आता मी आज पाणी नाही टाकलं तरी रोज पाणी टाकायची गरज नसते तुळसला. तर आता पावसाळा आहे ना, तर त्याच्यामुळे तर जास्त पाणी टाकायची गरजच नसते झाडांना. तर 1-2 दिवस आड करूनच पाणी टाकायचं. पाणी बघून घ्यायचं आहे का नाही तेव्हाच पाणी टाकायचं. पाण्याची आवश्यकता रोज नसते झाडांना. आणि तुळसला तर खूप कमी पाणी लागतं.
आता वाढीचा सीझन आहे ना, पावसाळ्यात छान होते ती तुळस आणि याच्यात खराब होऊन जाते ती. हिवाळ्यामध्ये तिची वाढ थांबून जाते, तेव्हा एवढी वाढत नाही ती. तेव्हा तर एकदम पाणी कमी टाकायचं, तेव्हा तर रोज अजिबात पाणी टाकायचं नाही. फेब्रुवारी महिन्यात पण छान वाढ होते तिची. तर हे बघू शकता, हे खत टाकते मी आता. तर आपण त्याचा वापर करतो ना घरी, तर मग त्याच्यामुळे घरचेच खत टाकते मी. तर तुमच्याकडे असेल तुळस तर तुम्ही पण घरचेच खत टाका. तर तुमच्याकडे आहे का नाही तुळस, कुठे खाली जमिनीत लावली का कुंडीत लावली ते तुम्ही कमेंट करून सांगू शकता मला. तर माझ्याकडे हे दोन प्रकारच्या आहेत लावलेल्या. तर मग पाणी एकदम कमी टाकायचं. आता झाडांचं कसं राहतं, पाणी झाडांना बघूनच पाणी टाकायचं. जास्त पाणी टाकल्यावर कसं मुळ्या खराब होतात आणि मग झाड आपलं खराब होऊन जातं. तर मग कमीच पाणी टाकायचं झाडांना. आणि तुळसला तर अगदी पाणी कमीच टाकायचं, रोज टाकायचं नाही. तर हा बघा, आता हा सीझन आहे ना पावसाळ्याचा, त्याच्यामुळे हे मी याच्याने लावलेले होते बघा हे रोपं बीने. तर मग छान आलेले आहेत बघा. तर आता तुम्ही पण लावू शकतात नवीन नवीन रोपं. तर मग छान झालेली बघा वाढ त्यांची. तर मग जास्त मोठे झाल्यावर मग मी दुसऱ्या कुंडींमध्ये लावून घेईल. आता नवीन नवीन तुळशा लावून घ्या तुम्ही. जर तुमच्याकडे बी असेल तर बीने पण तुम्ही लावू शकता, रोपं भेटले तर रोपांनी लावू शकता. तर कोणत्याही प्रकारे ती लागून जाते. फेब्रुवारी महिन्यात पण लागू शकते तुळस, तेव्हा पण लावू शकता. तर फक्त हिवाळ्यातच ती लागत नाही, तेव्हा त्याचा सीझन नसतो, वाढ पण थांबून जाते. तर मग या तुळसच्या अशा 2-3 गोष्टी आहेत त्या लक्षात ठेवायच्या की मंजुळा आल्यावर त्या काढून टाकायच्या. जेव्हा तुम्हाला बी पाहिजे असेल तेव्हाच त्या सुकू द्यायच्या झाडावर, नाहीतर मग काढून टाकायच्या. आपण देवाला वाहिल्या तरी चालतात. तर बघू शकता मैत्रिणींनी, मग कसा वाटला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.